नमस्कार, मी काजल फुलसुंदर, Shivner Prime मध्ये आपलं स्वागत.
अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील पाडळी येथे शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुनील लोंढे, उपाध्यक्ष रमेश कचरे, सरचिटणीस बाळासाहेब फटांगरे, तालुका अध्यक्ष शरद मरकड, रामकिसन शिरसाट, शेवगाव तालुका अध्यक्ष दत्ता फुंदे गायकवाड, दादा पाचरणे इत्यादी शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी रस्ता रोको आंदोलन केले. वृद्धेश्वर साखर कारखान्याने एफ आर पीची संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केली नाही असे शेतकरी संघटनेचे म्हणणे आहे. तसेच हुमणी आळी पडलेल्या ऊसाला एकशे अडतीस रुपयाप्रमाणे कमी भाव देऊन शेतकऱ्यांचे नुकसान केले आहे. संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी व शेतकरी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी दोन तास रस्ता रोको आंदोलन सुरू ठेवल्याने नगर शेवगाव रस्त्यावरची वाहतूक ठप्प झाली होती. नायब तहसीलदार पंकज नेवसे यांनी साखर कारखान्याचे शेतकी अधिकारी ढमाळ यांना ऊस नोंदीचे रजिस्टर घेऊन बोलावून घेतले व सर्व शेतकऱ्यांचे ऊस वेळेवर तोडण्याचे लेखी आश्वासन लिहून घेतल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे अहमदनगरचे प्रतिनिधी सुनील नजन यांनी. पाहूयात.
अरे हे चाललंय काय? परिसरातील शेतकरी तुम्हाला काय फक्त मतदानाच्या वेळेस आठवतो का? हा आमचा सवाल आहे. इतक्या कमी प्रमाणात आज ऊस उत्पादक या ठिकाणी असताना जर हा कारखाना जर या शेतकऱ्यांचा ऊस नेत नसेल, आज बारा बारा तेरा तेरा महिन्याचा ऊस या ठिकाणी उपलब्ध राहिलेला आहे. चौदा पंधरा महिन्याचा काही ठिकाणी ऊस उत्पादक राहिलेले आहे. आमचा मा बाप या ठिकाणी आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि आमचे तीन रस्त्यावर आमचे ऊस जात नाही, हे आमचे आजचे दिन आहे. मित्रांनो, दुसरी गोष्ट आम्हाला अशी सांगायची की या ठिकाणाचा या तालुक्यातील अतिशय होतकरू स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक छावा निर्माण झालेला आहे. शरद मरकड या नावाने अख्ख्या महाराष्ट्रात छावणी कशी चालवावी आणि छावणी कशी आद्य रूपात चालवावी याचा एक उत्कृष्ट नमुना या ठिकाणी दाखवला. आणि या ठिकाणी असणारे काही ठिकाणी वक्त्यांनी सांगितलंय की लोकप्रतिनिधीच्या पोटात या ठिकाणी गोळा उठलाय. लोकप्रतिनिधीला सांगितलंय की हा हा शरद मरकड तीन महिने छावणी विना अनुदानित कशी चालवतो. अहो, तुम्ही जनावरांच्या गाय आणि माय असते पहा मित्रांनो, या जनावरांच्या छावणी देखील तुम्ही राजकारण करणार. ज्या ठिकाणी तुम्ही अनुदान दिलं आल्यानंतर जर छावणीला अनुदान देत नसेल तर या छावणीच्या मालकांनी करायचं काय? तीन महिने या स्वतःची शेती गहाण ठेवून तीन महिने दहा ते बारा लाख रुपये या शरद मरकटने खर्च केले. त्याच पद्धतीने या ठिकाणी आमचे मित्र रमेश कचरे आणि त्यांच्या मित्र सातत्याने या ठिकाणी ऊस उत्पादकांची नेहमी आमच्याकडे दखल करत असत. वेळोवेळी आम्ही या कारखान्याला दाखवून दिला आहे की या बाबांनी या परिसरातील ऊस तुम्ही प्राधान्याने न्या. आणि एवढं ज्यांना कळत असेल तर एकशे सदतीस रुपये यांनी बाकी का ठेवले?
ज्यांनी प्रतिज्ञापत्र करून दिले पाण्याअभावी आणि हुमणीसाठी, त्यांना त्या सर्व शेतकऱ्यांच्या पिकलेल्या ऊसाला या फारसीप्रमाणे भाव मिळाला पाहिजे, ही महत्वाची दुसरी मागणी. आणि एवढ्या दोनच मागण्यासाठी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन आपण केलेलं आहे. मित्रांनो, जर आयुष वर्षभर कष्ट करून पाणी नसताना एक एक सरी भिजून जो ऊस पिकवला तो जर नुसतं कारखान्याच्या मालक असणाऱ्या ऊस उत्पादक सभासदाचा ऊस वावरात शेतात जर वाळून जात असेल तर याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही. मित्रांनो, आपल्याला आपल्या हक्काची जाणीव राहिलेली नाही. कारखान्याचे खरे खरे मालक ऊस उत्पादक सभासद, ऊस उत्पादक शेतकरी आहेत आणि त्यांना त्याची जाणीवच नाही. ज्या मालकाने तिथं मॅनेजमेंट कामाला ठेवलं, एक तिथं दोन, एक तर प्रशासकीय म्हणजे अधिकारी एम डी वगैरे त्यांचा सर्व स्टाफ म्हणजे कारखाना कर्मचारी, आणि दुसरं म्हणजे आपण निवडून दिलेली बॉडी म्हणजे संचालक बोर्ड, जे आपल्या ऊस उत्पादक सभासदाच्या मालकावरती, कारखान्याच्या मालकावरती जर त्यांचा ऊस न तोडता अन्याय करीत असतील तर हे दुर्दैव आहे. या ठिकाणी या वाळून चाललेला ऊस त्यांनी पंधरा दिवसात अर्जंट तोडून द्यावा, ही महत्वाची पहिली मागणी. आणि हुमणी आणि अन्याय हुमणी आणि ऊस पाण्याअभावी नेलेल्या ऊसाला समान भाव भाव मिळावा ही दुसरी मागणी.
आपण जर आपल्या जवळचा ऊस नियमाप्रमाणे नेला नाही तर या भागामध्ये फार मोठा असंतोष निर्माण होईल आणि या असंतोषाला कारणीभूत फक्त कारखान्याचे मॅनेजमेंट आणि कर्मचारी राहतील याची त्यांनी नोंद घ्यावी. आपल्या कारखान्याचे संचालक, कार्यकारी संचालक यांनी एवढं मोठं इथं आंदोलन चाललं, दोन तीन किलोमीटरवर कारखान्याचं ऑफिस आहे, अद्यापर्यंत इथं हजर नाही, याबद्दल मी त्यांचा आपल्या सर्वांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. त्याचप्रमाणे पाथर्डीच्या तहसील कार्यालयाने या शेतकऱ्यांची दखल योग्य योग्य त्या प्रमाणात लवकर घेऊन हे आंदोलन लवकरात लवकर मिटल अशी कृती करावी अशी मी त्यांना विनंती करतो. एक मुद्दा या चर्चेला गेला, मुलांची परीक्षा आहे, ठीक आहे, मुलांची परीक्षा आहे, मुलं जर कोणी अडकले असतील तर आम्ही ते व्यवस्थितपणे त्यांना परीक्षांना पाठवून देतो. पण मुलाच्या आडून जर आमचं आंदोलन तुम्हाला बंद करायचं असेल तर ही पॉलिसी आमच्याकडे चालणार नाही. मित्र, या तालुक्यामध्ये तीन महिने आमचा एक तरुण कार्यकर्ता पगारमोडीने
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा अरे कोण म्हणते देणार नाही
विजय असो, विजय असो, घेतल्याशिवाय राहणार नाही,
शेतकरी एकजुटीचा.
विजय असो.
तो जर वेळेवर नेत नसतील तर त्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं? या कारखान्याच्या नावाने सुद्धा आत्महत्या होण्याची शक्यता या ठिकाणी आता वर्तवली जात आहे. अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि जर हे ऊस त्या ठिकाणी वेळेवर नेले नाहीत तर शेतकरी जगू शकत नाही. आज परिस्थिती अशी झालेली आहे की आम्ही त्या ठिकाणी ऊसाच्या नोंदी दिल्या, त्यांच्या स्लिपा दिलेल्या नाहीत. काय हरकत नाही बुवा, आमचे ऊस वेळेवर गेले तर आम्हाला या ठिकाणी एवढं कायद्यावर बोट ठेवण्याची आवश्यकता नाही. परंतु तुम्ही त्या ठिकाणी गैरफायदा या ठिकाणी कारखाना प्रशासनाचा घेत आहे आणि या गैरफायदा घेतल्यामुळं शेतकरी अतिशय अडचणीत आलेला आहे. सगळे शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बोलू शकत नाही. कारखान्यावर गेलं तर त्या ठिकाणी कोणी त्यांची भेट घेत नाही. एखादा अधिकारी भेटला तर त्या ठिकाणी तो व्यवस्थित सांगू शकत नाही. आणि जर तो त्या ठिकाणी काही कायदेशीर बोलायला गेला तर त्यांना आरेरावीची भाषा त्या ठिकाणी केल्या जाते. ही कठोर दुर्दैवाची गोष्ट या शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून आहे. आणि म्हणून अशा शेतकऱ्यांना माझं नम्र आव्हान आहे की ऊस पेरणी करताना परिस्थिती आहे.
भागातल्या शेतकऱ्यांचे जे पिळवणूक चाललेली आहे त्या तुमच्या पिळवणुकीच्या विरोधात आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि सर्व समविचारी लोकांच्या वतीने आम्ही हा रास्ता रोको आयोजित केलेला आहे. दुसरा विषय, या तालुक्यात छावणीचा खूप मोठा विषय गंभीर आहे. आमच्या पाथर्डी तालुक्यात आम्ही स्वतःच्या स्वखर्चाने काही दानशूर मध्ये लोकांच्या माध्यमातून आपण कोटेवाडीमध्ये छावणी चालू केलेली आहे. पण दुर्दैव एवढं, या जिल्ह्याचे पालकमंत्री ज्यांची कुठे छावणी नाही, ज्यांना अजून नवीन चालू करायचे त्यांच्या छावणीला परमिशन दिली जाते. आणि जो पोरगा दिवस रात्र कष्ट मध्ये लोकवर्गणी गोळा करून जी तीन महिन्यापासून छावणी चालू, त्या छावणीचा विचार होत नाही. याचा अर्थ तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. आज मुख्य जनावर सुद्धा तुम्ही राजकारण करता, तुम्हाला लाज वाटत नाहीत का? मी रात्री आमच्या पालकमंत्री, मी जामखेड तालुक्यातून येतो, आपले बोलणं झालं आमचं, मंत्र्याशी मी बोललोय, त्यांनी सांगितलं परमिशन आजच्या आज देतो, द्यावाच लागल. तुमचे काय घरचे ऊस विकून ज्वारी विकून आमचे जनावर तुम्ही जर देत नाहीत, पैसे आमचेच आहेत, फक्त तुम्ही कुठं खर्च करायचे हे माध्यम आहे. तुम्ही परमिशन देता म्हणजे का तुमच्या तुमच्या घरचे कर्ज आमच्या जनावरांना देत नाहीत, हे लक्षात घ्या. त्यांनी दिलं म्हणजे काय आपल्यावर उपकार केलेला नाही. दुसरा विषय, एफ आर पी प्रमाणे एकशे अडतीस रुपये आपल्या ह्या कारखान्यातून येणार. पोलीस बांधवांना एक विनंती की तुमच्यापेक्षा आम्हाला सुद्धा खूप काळजी आहे. रास्ता लोक लवकर संपवण्याची आम्हाला सुद्धा घाई आहे, पण नऊचा टाइम दिलाय आणि तहसीलचा इथं कोण उपस्थित आहे त्यांनी थोडं पुढे आलं पाहिजे.
ठिकाणी तुमच्या लक्षात येत नाही मित्रांनो, आज ठिकाणी या प्रतिनिधींनी जर आणि पालकमंत्र्यांनी लक्ष दिलं असतं तर या ठिकाणी ह्या ज्या कॅनलवर आपण बसलेलो आहे हा कॅनलला आता पाणी येण्याची जवळजवळ चिन्ह बंद झालेलं आहे. हे जरी सांगत असले पाणी येणार आहे, हे पाणी जायकवाडीला गेलेलं आहे मित्रांनो. याच्यासारखं दुर्दैव आपल्याला नाही. आपल्याला कोणता पक्ष नाही किंवा कोणती जातीचा भेद आपण करणार नसेल. आपला सर्व प्रामुख्याने आपला एकच पक्ष, तो म्हणजे आपला शेतीचा आणि शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे. मित्रांनो, यांना आता निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. निवडणुकीमध्ये आपल्याला या आता पडणं हे करणार आहे, परंतु या चार वर्षामध्ये अतिशय शेती बिकट परिस्थितीतून गेलेला आहे. एक तर शेती ती पिकत नाही आणि पिकल्यानंतर विकत नाही. याचं ताजं उदाहरण मी आज तुम्ही मार्केटमध्ये गेला असाल तर तीन हजार रुपये ज्वारी, अडीच हजार रुपये बाजरी आणि अठ्ठावीसशे ते सत्तावीसशे रुपये गहू विकत आहे.
की बाबा ठराविक लोकांचा ऊस लवकर नेला जातो, ठराविक लोकांचा ऊस उशिरा नेला जातो, असा विषय होता, बरोबर आहे ना? दुसरा विषय असा होता की एफ आर पी प्लस जे काय एकशे पस्तीस रुपये मागणी आहे, एकशे सदोतीस रुपये, बरं ठीक आहे, एफ आर पी ची जी मागणी आहे ती आहे. तिसरा विषय आहे की हुमणीचा हुमणीग्रस्त जो ऊस आहे त्याचा जो त्याचा जो भाव आहे तो रेग्युलर याच्याप्रमाणे मिळावा, ठीक आहे. तर या संदर्भात मी काय आम्ही कारखाना प्रशासनाशी बोललेलो होतो, एम डी साहेबांशी बोललो, आजही त्यांना सकाळी येतानाही बोललो होतो की बाबा तुमचा एक माणूस हा इथं आला असता, जेणेकरून जो इथून ते प्रशासन हँडल करतो की बाबा कोणाची तोड द्यायची न द्यायची, कोणाची नोंदणी झालेली आहे, कोणाची कोणत्या तारखेला नोंदणी झालेली आहे, यानुसार मग लगेच ते सिरियल लावली असते आपण आणि त्याप्रमाणे तोडणी दिली असती, त्याचा काही विषय नव्हता. दुसरा विषय असा आहे की हा जो ऊसाचा जो विषय आहे, मी आहे मूळचा साताऱ्याचा, त्यामुळे मी ऊसाचा दादा लहानपणापासून पाहतो मी ऊसाचं हे काय असतं, एफ आर पी काय असतं, हुमणी कधी कधी लागली, काय झाले, सगळं मला माहिती आहे. लहानपणापासून आम्ही तेच करतोय, ठीक आहे. तर आता माझी आपल्या सर्वांना विनंती राहील, कारखान्याचे जे प्रतिनिधी येतील त्यांच्याशी आपण बोलू वैयक्तिक. मी इथं थांबतो एक दीड तास दोन तास तुम्ही म्हणाल तेवढं थांबतो. मात्र आज रोजी बारावीचा पेपर्स आहेत आणि आपल्याला थांबा जरा, थांबा. आज रोजी इथं बारावीचे पेपर्स आहेत आणि त्या निमित्तानं आपल्याला जे आपले भावी विद्यार्थी किंवा भावी नागरिक आहेत, हा एक मिनिट, एक मिनिट आलेले आहेत कारखान्याचे.
ए सरक ना पलीकडे जरशी.
एक मिनिट, एक मिनिट.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी, एकच गट्टी.
हा, कारखान्याचे ढमाळ साहेब आले.
वृद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याने ऊस तोडीच्या बाबतीत पाडळी गावामध्ये दुजाभाव केलेला आहे. या ठिकाणी पाचव्या महिन्यातले ऊस कारखाना सुरू झाल्याबरोबर तोडून नेलेत आणि आज तागायत दहा बाराव्या महिन्यातील ऊस तसेच वावरात शिल्लक आहेत. यांच्या या गलथान कारभारामुळे सर्वसामान्य शेतकऱ्याचा ऊस शेतात वाळून चाललाय. हे आम्ही कारखान्यावर जाऊन एम डी साहेबाला आणि संबंधित अधिकाऱ्याला, संचालक मंडळाला वारंवार सांगून सुद्धा त्यांनी त्याची दखल न घेतल्यामुळं त्यांना आम्ही सात दिवसापूर्वी रस्ता रोकोचं निवेदन दिलं आणि आज या ठिकाणी ऊस तोडणी राहिलेल्या ऊसाला पंधरा दिवसाच्या आत तो ऊस तोडून न्यावा सर्व शेतकऱ्याचा, सर्वसामान्य शेतकऱ्याचा. आणि जो ऊस पाण्याअभावी तसेच हुमणीमुळे जो ऊस तुटून गेलाय त्या शेतकऱ्यांना कारखान्याने पंधराशे रुपयांनी पेमेंट केलेलं आहे. शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्र घेतलेलं आहे. तरी त्या सर्व अन्यायग्रस्त शेतकऱ्याला हुमणीमुळे आणि पाण्याअभावी तुटलेल्या ऊसाला एफ आर पी प्रमाणे भाव देण्यात यावा या मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी पाडळी स्टँडवर रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी ढमाळ साहेबांनी आम्हाला येऊन सांगितलंय की आम्ही पंधरा दिवसात तुमचा सर्व ऊस तोडून घेऊन जाऊ. तसेच काल या ठिकाणी कारखान्याचे व्हाईस चेअरमन माननीय रामकिसन पाटील काकडे आबा हे माझ्या घरी दोन तास बसले होते. त्यांनी सांगितलं तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही मान्य करू. रात्री मोनिकाताई, आमदार मोनिकाताई राजळे यांच्याशी कारखान्याचे व्हाईस चेअरमन माननीय रामकिसन पाटील काकडे यांची बातचीत झाली. त्यांनी मला रात्री साडेदहा वाजता फोन केलता की बबनराव, तुम्ही जे रस्ता रोको आंदोलन करणार आहेत, मोनिकाताईशी मी बोललोय आणि त्यांनी तुमच्या सर्व मागण्या मान्य करण्याचं मला आश्वासन दिलेलं आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने वृद्धेश्वर साखर कारखान्याने परिसरातील राहिलेला ऊस तातडीने तोडून न्यावा आणि राहिलेले एफ आर पीचे जे काही पैसे आहेत, तर एफ आर पीचा काही तुकडा केलेला आहे तो एकरकमी शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करावा, यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने शेवगाव नगर या रस्त्यावर प्रशासनाला अल्टिमेट देऊन देखील प्रशासनाने याचे गांभीर्य न घेतल्याने लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे राहिलेले वर्ग करावा आणि या ठिकाणी परिसरातील ऊस तातडीने तोडून न्यावा ही प्रमुख भूमिका आग्रही भूमिकेसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आले होते.
Shivner Prime टाईप करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.